आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.
बायका होत का का होत, खुर्ची धरावासाठी का ढकलतेत नाही, ढकलू ढकलू बसतेत खुर्च्याईवर. काहून अशी करून राहिलीस हो? खेळात होते आता, नाही भेटे कोणाला खुर्ची, कोणाला भेटते. बरोबर पावाचा नव्हता का? खुर्ची जवळ जवळ रावाचा होता. हो बाई, तू शहाणी आहेस हो, तू शहाणी आहेस म्हणून तुले खुर्ची भेटली. आम्हाला कोठी भेटन तर बाई. पर आता तुले खुर्ची नाही भेटली तर आम्ही का करून सांग भला. ऐ तरी बी मी हर एक धन पाहतो. हे शांताबाई आणि तिची बहीण हे कांता समोर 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 मचमच करतेत, जेती तेती मचमच, कोणाले जितूच नाही देत.
मा कायले अशी करतेस तू? खेळात होते आता हा संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवला आहे, होते कोणी हारते कोणी जितते, सबच जण जिततील का?
तू तर राहू दे व कमला, तू तर शांताबाईची चमची होस, तिच्यासाठी तिच्याकडूनच बोलशील. चांगला खेळ सुरू आहे, कोणाला आता काही नको म्हणू. हो का, तू तर कोणाले काही बी बोलशील तर तुझ्या चालून जाते. आम्ही काही म्हणला म्हणजे बस भाराभर घेऊन उठतेस. पाय तुले सांगून देतो, सगळे लोक पाहून राहिले, येती झगडा नको करू, लागेच तर तूच बसून जा खुर्चीवर. मी काही सरपंच व्हा का बाई खुर्चीवर बसीन तर? तुम्हाला आहे खुर्च्याईचा लालच म्हणून तुम्ही बसता खुर्च्याईवर. पाय आता कोटला भांडण कोठी नको नेऊ, कोटला कोटी हा संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवायला बसला आणि हे नेहमी अशीच करते, कोणासीन बी भांडण कोणासीन बी भांडण. हो ना व शांता, मी भांडखोरच आहो, मले पागल कुत्र्याने चावलं का नाही म्हणून झगडा करतो सगळ्यासीन. तू तर बाई बडी शहाणी आहेस. हट बाई, नाही खेळू. चला बाई कमला, कांता, चला हो बाई, नाही खेळू आता, खेळ तूच एकटी. बाईले थोडासा म्हणलो तर पाय ना जीवावर येऊन गेला.
चला बाई, चला वो.
चला बाई, सगळा मूड गेला, नाही खेळू आता संगीत खुर्ची, कार्यक्रम बंद. साऱ्या गावभर बोंबलाल आता माझ्या नावानं का तिनं पुरा संगीत खुर्चीच्या खेळाचा नाश केला म्हणून. सब येती पार्शालिटी चालते. हट बाप्पा, हिनं तर सगळा दिमाग खराब करून टाकला. अरे बाप्पा, मेलो रे बाप्पा. मर मर, जास्तीच्या शहाणपण सांगतेस ना.